बोला.
नाटक टेरेबल हो.
हा ताई, एकूणच
ढवळे.
चला चला.
सुरू करा.
ताई, आमदाराचा प्रकार झालेला आहे, तो व्हिडिओमध्ये चित्रित झालेला आहे. काय एकूणच वाटतंय या सगळ्या निवडणुकीमध्ये?
हे खूप दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे, हे प्रचंड अस्वस्थ आणि वेदना करणार आहे. या छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रात, ज्यांनी एक खूप प्रेमाने या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, त्या महाराष्ट्रामध्ये असे दिवस बघावे लागतील असं कधी ध्यानीमध्ये आलं.
पण एकूणच धमक्या दिल्या जातात, आता फक्त ऐकायला मिळत होतं, पण आता आज प्रत्यक्षात व्हिडिओ पाहिलेला आहे.
धमक्या आणि पैसे वाटपाचे व्हिडिओ हे सगळीकडेच दिसत आहेत. त्याच्यामुळे डेटा बघितला तर जे ज्या गोष्टी कानावर सातत्याने सगळे नागरिक आणि कार्यकर्ते म्हणत होते, त्या सगळ्या गोष्टी आज बाहेर आलेल्या आहेत.
मग तुम्ही ऑफिशियली रिपोर्ट करताय निवडणूक आयोगाला या
पण अजून निवडणूक आयोगाने तक्रार घेतलेली नाही, ऍक्शन घेतली.
अर्थातच निवड निवड नाही निवडणूक आयोगाला आम्ही पत्र लिहिलेली आहेत, आमच्याकडून कंप्लेंटही गेलेल्या आहेत.
पण आयोगाने काय दखल घेतल्या घेतल्या संदर्भात तुम्हाला त्यावरती रिवर्ट
काय म्हण
आता ते ते आता मला माहिती नाही, कारण का ते आमची सगळी टीम बघतीये, पण ह्या सगळे व्हिडिओज घेऊन आम्ही आयोगाकडे गेलेलो आहोत.
केलंय का?
त्या कार्यकर्त्याची भेट घेतली का?
ताई, तुम्ही एकीकडे म्हणताय की आयोगाकडे गेलेलो आहे, परंतु दत्तात्रय भरणे असं म्हणतात की तो व्यक्ती बारामती ॲग्रोचा आहे, तो पैसे वाटत होता आणि तो वेगळ्या भाषेत शिवीगाळ देखील करत होता. मी जर तिथे गेलो नसतो तर लोकांनी त्याला मारलं असतं, म्हणून मला देखील त्यांनी अं, वेगळी भाषा वापरली, म्हणून मी माझ्या भाषेत त्याला उत्तर दिलं.
त्याच गावात राहतात आणि जर असेल तर तो व्हिडिओ जर असेल तर जरूर त्याचं स्वागत. सत्यमेव जयते, नेहमी सत्याचाच विजय होतो, त्याच्यामुळे त्याचाही जर व्हिडिओ असेल तर तो जरूर आणावा, मी त्याचं स्वागतच करते.
नाही, पण त्या कार्यकर्त्याची भेट घेतली का? काय सांगितलं?
तसं कार्यकर्ता अर्थातच नर्वस झाला होता. दुर्दैव आहे की या देशामध्ये ज्यांच्याकडे पैसे आणि सत्ता आहे त्यांनी भीती दाखवली, ती लोक घाबरतात. ती वाईट आहे, एक सशक्त लोकशाहीमध्ये ती वाईट आहे हे. आणि देश लोकशाहीकडून दडपशाहीकडे चाललाय का, हे जे सातत्याने आम्ही भीती किंवा आमचं मत व्यक्त करतो ते आज दुर्दैवाने पैसे, त्याला इंग्रजीत म्हणतात मनी आणि मसल, हे दुर्दैवाने आपल्यासारख्या सुसंस्कृत मतदारसंघात बघायला लागलं. हे प्रचंड अस्वस्थ आणि वेदना देणारी गोष्ट.
पण या
काय या तुम्ही सगळ्या
तर इथे जे आमदार आहेत त्यांचे दुसरं
सगळ्याचा
घडामोडीमध्ये ताई
तिसरी वेळ आहे की असा अपशब्द वापरायचं, तुम्ही कसं पाहताय?
दुर्दैवी हो की म्हणजे मी कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या विचाराच्या तालमीतून मी लहानाची मोठी झाली, त्याच्यामुळे हे मला प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट.
ताई, अं, एकीकडे निवडणुका सुरू आहेत, पण तुम्ही अं, आजच्याच दिवशी अं, अजित पवार यांच्या निवासस्थानी जाऊन अं, भेट घेतली.
अजित पवारांच्या घरी नव्हते मी गेले, मी आशा काकींच्या घरी, जे पवारांचं घर आहे, पवारांच्या घरी आशा काकींना भेटायला मी गेले, त्याचा फॅमिली होम.
पण या पण या सगळ्या अं, याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम अवस्था पण.
कार्यकर्त्यांचा काय, मी तीन काक्यांना भेटले आज माझ्या.
तिथे जा.
शर्मिला वहिनींना मी भेटले, त्याच्यात संघ आणि आमची माझी आई, माझ्या काक्या त्या कुठे राजकारणात आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्ते आमचे खूप हुशार आहेत. त्याचा कार्यकर्त्यांचा संभ्रमाचा विषयच येत नाही. माझी आई आशा काकी, सुमती काकी या आणि प्रताप पवार या सगळ्यांना आणि आदरणीय पवार साहेब या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मी प्रत्येक इलेक्शनला मतदान करते. पाच चारही इलेक्शनचा तुम्ही जर हिशोब बघितला तर हेच रुटीन असतं, माझं रुटीन बदललेलं नाही.
मनी आणि मसल युटिलायझेशनचा तुम्ही आता उल्लेख केला, या सगळ्याचा वोटिंग पॅटर्नवरती किती परिणाम होईल असं वाटतं?
हे काळच ठरवेल. पण मला दुःख एका गोष्टीचं वाटतं की मनी आणि मसल हे एम एन एम हे कधीच महाराष्ट्रात आपण पाहिलेलं नाही, हे पहिल्यांदा पाहतोय. म्हणजे मला असं वाटतंय की काय टी व्ही सिरियल बघते का कुठला सिनेमा बघते, मला विश्वासच बसत नाही की इतक्या प्रेमाने ही जी नाती आम्ही जपून ठेवली होती इतके सहा दशकं आदरणीय पवार साहेबांनी, त्या नाती ही प्रेमाने आणि विश्वासाने जोडलेली होती, त्याला गाल बोट लावायचं काम या अदृश्य शक्तीमुळे झालेलं आहे. हे खरंच म्हणजे फार मला तरी दुःख देणारी गोष्ट.
ताई, बारामती लोकसभा मतदारसंघाचा जर विचार करायचा झाला तर आतापर्यंत फक्त साडे सत्तावीस टक्के मतदान झालं.
आता एवढंच झालं, साडे सत्तावीस,
हो, साडे सत्तावीस हो. And that is that too highest in all Lok Sabha.
अकरा अकरा लोकसभांपैकी सगळ्यात कमी आपल्या बारामती.
फक्त साडे सत्तावीस झाले.
दुपारी एक वाजेपर्यंत.
एक पर्यंत
माय गॉड.
काय काय कारण वाटतं?
आणि आजच्या अर्थात अस्वस्थ करणाऱ्या धमक्या, हे पैसे वगैरे लोकांना आवडत नाही हो. आणि अर्थातच म्हणजे हे खूप दुःख देणारी गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठीच की एका सशक्त लोकशाहीमध्ये जिथे महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली त्या देशातल्या अनेक लोकांनी स्वतःचं उभं आयुष्य या देशाला स्वातंत्र्य मिळावं याच्यासाठी दिलं, आणि त्या सशक्त लोकशाहीमध्ये आज अशा घटना आपल्या महाराष्ट्रात, ज्याला आपण अभिमान वाटतो आपल्याला, या छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राला गालबोट आणि दृष्ट लागली एका या अदृश्य शक्तीची असं मला वाटायला लागलं.
Thank you. Thank you.
It's really sad.